पत्राचाळीतील घरांची आता प्रतीक्षा संपली आहे. तब्बल 16 वर्षांच्या संघर्षानंतर हक्काची घरं मिळणार आहेत. उर्वरित कामं पूर्ण झाल्यावरच घराचा ताबा घेणार अशी पत्राचाळीतील रहिवाशांनी भूमिका घेतली आहे. पत्राचाळीतील रहिवाशांच्या घराचं स्वप्न अखेर पूर्ण होणार आहे. पत्राचाळीतील लोकांसाठी म्हाडाने अशी घरं बनवली आहेत की त्यासमोर प्रायव्हेट बिल्डरही फेल आहेत. 16 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर पत्राचाळीतील रहिवाशांना त्यांची हक्काची घरं मिळणार आहेत. म्हाडातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घराची पाहणी करत लवकरच या घरांचा ताबा रहिवाशांना देऊ असं जाहीर केलं. मात्र अनेक कामं प्रलंबित असल्यामुळे घराचा ताबा घेणार नाही असं म्हणणं काही रहिवाशांचं आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काही पत्राचाळीतले नागरिक आहेत. नेमका विषय काय आहे तो जाणून घेणार आहोत आणि काल जी पाहणी दौरा झाला यात नेमकं काय झालेलं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. सर, काल म्हाडाकडून या ठिकाणची पाहणी करण्यात आलेली होती, मात्र थोडा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय झालेलं आहे?
ॲक्च्युली म्हाडाने जे ठरवलं आहे की 629 लोकांना ते पार्ट ओसीच्या ह्याच्या हिशोबाने ताबा देणार आहेत, पण आमचं रहिवाशाचं म्हणणं आहे की 672 लोकांना पुन्हा दिला जावा एकत्रपणे आणि तो आमच्या सोसायटीने म्हणजे सोसायटीकडे त्यांनी हँडओव्हर करावा आणि सोसायटीने द्यावा. दुसरी गोष्ट म्हणजे ही म्हाडाने 72 जी दुकानं बनवण्याचं ठरवलेलं आहे ते आमच्या पूर्ण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये कुठेच काही नसताना हे मध्येच घुसवलं गेलेलं आहे, ते आम्हाला नको आहे.
म्हाडा जबरदस्ती करते असं ते म्हणतायत. नेमकं म्हाडा जबरदस्ती कशा पद्धतीने करते?
कालचा जो पाहणी दौरा झाला तर म्हाडाचं असं म्हणणं होतं की ते पत्रकारांना घेऊन हा जो प्रकल्प आहे हा कसा पूर्ण झाला आहे ते सांगायचा प्रयत्न करत होते, परंतु जे खाली काम झाले ते झालेलं नाही आहे त्याचे झाकून पत्रकारांना फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवण्यात आल्या, परंतु आमच्या रहिवाशांनी पत्रकारांसमोर त्या व्यथा मांडल्या की हे काम अपूर्ण राहिलेलं आहे. तिकडचा रोड जो आहे दोन्ही साईडला, या बाजूला जे प्रायव्हेट बिल्डरचा आहे त्यांचा रोड एकदम कॉन्क्रीटचा आहे, त्याच्या पुढचा रोड कॉन्क्रीटचा आहे, फक्त आमच्या जो R9चा आहे तोच डांबरीकरण करून तात्पुरता अंमलबजावणी करून त्याच्यावर आमची बोळवण करता येते.
मूळ रहिवाशांचा मुद्दा काय हा कोणी ऐकून घेतलाय का हे जाणण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
या पत्राचाळीतली ही घरं कशी आहेत यावर एक नजर टाकूयात. पत्राचाळीच्या जागेवर जवळपास 16 इमारतींची उभारणी करण्यात आली आहे. या इमारतीतील घरं 650 चौरस फुटांची आहेत, तर 117 चौरस फुटांची अतिरिक्त बाल्कनीही याला देण्यात आलेली आहे. 2500 चौरस फुटांचे 2 कम्युनिटी हॉलची देखील उभारणी केली गेली आहे. 2 मजली पार्किंग, जिम्नॅशियम, मेडिटेशन सेंटर, तसेच प्रत्येक विंगला 2 लिफ्ट आणि 1 स्टेअरकेसची उभारणी करण्यात गेली आहे. प्रत्येक फ्लॅट धारकाला एका पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.